पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भौमितिक आकृत्यांचा खेळ खेळणार आहोत. तुम्हाला त्या आकृत्या सर्व माहीत आहेतच, त्यांची नावं पण माहीत आहेत. तुम्ही त्या आकृतीवरती उभे राहिलेला आहेत, आहेत ना? आता आपण एक खेळ खेळणार आहोत. तर काय करायचं आहे? सर्वप्रथम आपण गोल गोल असं चालायचं आहे आणि मी थांब म्हटलं की तुमच्या समोरच्या आकृतीवरती तुम्ही काय करायचं आहे? उभा राहायचं आहे आणि ज्या आकृतीवरती तुम्ही उभे राहिला आहेत त्या आकृतीचं नाव सांगायचं आहे. चालेल ना? हां, आता मी तुम्हाला स्टार्ट म्हटलं की तुम्ही चालायचं आहे आणि थांब म्हटलं की थांबायचं आहे. स्टार्ट. तुम्ही थांबलेला आहेत. ज्या आकृतीवर तुम्ही थांबले आहेत त्या आकृतीचं तुम्ही नाव सांगायचं आहे. चल सांग, तुझं नाव काय आहे? त्या आकृतीचं नाव? त्रिकोण, बरोबर. सांग बाई. पंचकोन, शाबास. काय आहे ते? वर्तुळ, बरोबर. सांग. पंचकोन, बरोबर. तो रे? त्रिकोण. तू? आयत, बरोबर. तू? षटकोन. तू? चौकोन, बरोबर. तू? पंचकोन. अशा पद्धतीने आपण हा खेळ खेळू शकतो.